माणसाने पहिला शोध लावला तो अग्नीचा. निसर्गातील पंचतत्वातील अग्नी माणसाने स्वतःच्या सोयीनुसार प्रज्वलित केला आणि विझवलाही. तेव्हापासून निसर्गातील प्रत्येक गोष्टीचा मानवी जीवन सुकर करण्यासाठी कसा उपयोग करता येईल याचा त्याने विचार केलेला आहे. पंचमहाभूतांना आपल्या अधिकारात आणण्याचा त्याचा प्रयत्न, त्याचे जीवनावरती होणारे परिणाम, मग ते भले आणि बुरेही. अग्नी ते ए आय, माणसाने मारलेली विज्ञानातील प्रचंड झेप. मानवाचं जीवन बदलवून टाकणाऱ्या या शोधांची माहिती मिळते ती the invention that changed the world या पुस्तकात. याच पुस्तकातील लिओनार्दो दा विंची यांची माहिती देत आहेत सोबतीकडून प्रतिभा सराफ.
संगीता, आत्तापर्यंत आपण एकोणीसावं शतक पाहिलं, विसावं पाहिलं, एकविसावं देखील पाहिलं, पण आता आपल्या टाईम मशीनला आपण जरा मागे नेऊया आणि आपण जाऊया पंधराव्या शतकात. पंधरावं शतक हा युरोपियन रेनेसन्सचा काळ, म्हणजे त्या काळात युरोपमधील बऱ्याच देशात कला, संस्कृती, विज्ञान ह्या सर्व क्षेत्रात खूप प्रगती झाली. तर ह्या प्रगतीचा एक जनक आपल्याला म्हणता येईल असा लिओनार्दो दा विंची. अनेक क्षेत्रात चमत्कार घडवणारा एक अष्टपैलू युनिव्हर्सल जीनियस. इटलीतील फ्लॉरेन्सजवळील विंची या खेड्यात पंधरा एप्रिल चौदाशे बावन्न साली जन्मलेला लिओनार्दो म्हणजे युरोपियन प्रबोधन काळातील म्हणजेच रेनेसन्समधील एक श्रेष्ठ कलावंत, संगीतज्ञ, वास्तुरचनाकार, अभियंता, गणिती आणि निसर्गवैज्ञानिक. वयाच्या चौदाव्या वर्षापासूनच अभ्यासाव्यतिरिक्त धातुकाम, लाकूडकाम, साचे बनवून प्रतिकृती करणं, प्रमाणबद्ध नकाशे तयार करणं इत्यादी कामं सुरू करून लवकरच लिओनार्दो त्यात पारंगत देखील झाला. त्यानं त्या काळात तीसहून अधिक मानवी देहांचं शवविच्छेदन केलं होतं. त्या काळात हे खूप कठीण होतं की ती शवं मिळवणं आणि त्यांचं विच्छेदन करणं, आणि शवविच्छेदन करून आतील अवयवांची प्रमाणबद्ध रेखाचित्र त्यांनी काढली. त्यात स्नायू, अस्थिरज्जू, अस्थि, हृदय, रक्तवाहिन्या, मेंदू, जननसंस्था एवढंच नव्हे तर गर्भावस्थेतील भ्रूण म्हणजे गर्भ ह्याचं देखील त्याने चित्र काढलं होतं.
पाच हजारहून अधिक पृष्ठ असलेल्या त्याच्या टिपणवह्या या असंख्य विषय आणि रेखाटनं याचा अगदी खजिनाच आहेत. समुद्राच्या भरती ओहोटीची कारणं, पृथ्वीची मोजणी, पृथ्वी आणि सूर्य यामधील अंतर, मानवी दृष्टीचे म्हणजे नजरेचे भौतिक नियम, छाया, प्रकाश, पाण्याचा दाब, पाण्याची शक्ती, पाण्यातील भोवरे, हवेचा दाब याविषयीची अभ्यासपूर्ण रेखाचित्र त्याच्यात आहेत. त्या काळात त्यानं बेरीज आणि गुणाकार करणारं एक यंत्र देखील तयार केलं होतं. तर एक फ्रिक्शन बेल्ट म्हणजे घर्षण पट्टा लावून कंपनं त्यातून निर्माण करून व्हायोलिनसारखं एक तंतुवाद्य देखील त्यांनी त्यावेळी निर्माण केलं होतं. त्याचं नाव त्यांनी ठेवलं होतं व्हायोला ऑर्गॅनिस्टा. प्राणीशास्त्रात बघितलं तर बेडूक, पक्षी, गाई, घोडे, अस्वलं, माकडं इत्यादी विविध प्रकारच्या प्राण्यांची तुलनात्मक शरीररचना दाखवणारी सचित्र टिपणं त्यांनी काढली आणि त्यात प्राण्यांच्या वाढत्या वयाचा परिणाम देखील त्यांनी बारकाईने दर्शवला. हे देखील एक वेगळेपणा होता त्याचा. तर याच नोंदवहीत माणसाला जडणारे रोग, त्याचं वृद्धत्व याचा त्याच्या शरीरावर कसा परिणाम होतो हे देखील दाखवणारी कितीतरी चित्र लिओनार्दोनी आपल्या नोंदवहीत काढलेली होती. म्हणूनच त्याच्या या नोंदवह्या म्हणजे अभ्यासकांसाठी एक समृद्ध ठेवाच आहेत. पुढं लष्करी अभियंता म्हणून जेव्हा तो काम करायला लागला तेव्हा त्यांनी युद्धोपयोगी नवीन शस्त्रसामुग्रीची रेखाटनं केली. त्यात उड्डाण करणारं हेलिकॉप्टर वजा यंत्र, आत्ताच मला वाटतं कोणीतरी उल्लेख केला की एक खुर्ची तयार केली, पण ह्यांनी पंधराव्या शतकात देखील हेलिकॉप्टरसारखं यंत्र तयार केलं होतं. नंतर वाफेवर चालणारी तोफ, वेगवेगळ्या प्रकारच्या शिड्या, पूल, चारी बाजूला गोल फिरणारे कोयते लावून रणगाड्यासारखं चालणारं एक युद्धवाहन, अशा अनेक गोष्टींचा समावेश त्याच्यात होता. आणि त्याची एक खासियत म्हणजे लिओनार्दो बऱ्याच वेळा उजवीकडून डावीकडे लिहायचा. महत्त्वाच्या नोंदी करताना त्यानं गुप्त भाषा, सांकेतिक चिन्ह किंवा मिरर इमेज आपण म्हणतो ना, की म्हणजे आरशात बघितलं की तुम्हाला ते बरोबर काय ते दिसणार, यासारख्याचा वापर केला. त्यावरूनच बहुधा मला वाटतं आपल्यापैकी बऱ्याच जणांनी दा विंची कोड ही कादंबरी वाचली असेल किंवा त्यावर निघालेला चित्रपट देखील आपण पाहिला असेल. तर ह्याची संगती मला त्या मूळ लिओनार्दोच्या स्वभावात किंवा त्याच्या रेखाटनात आपल्याला नक्कीच लागता येते.
तर मिलान नगरीचा सरकारी अभियंता म्हणून जेव्हा तो काम करत होता तर त्यावेळी रहदारीच्या वेळी अपघात टाळण्याच्या दृष्टीने त्यांनी एकावर एक असे रस्ते तयार केले. म्हणजे आजकालचे जसे आपले फ्लायओव्हर्स असतात तीच संकल्पना त्यांनी पंधराव्या शतकात मांडली होती. तर सांडपाण्याची योग्य व्यवस्था, विविध मनोरंजन साधनांची योजना, भूमिगत कालवे, भूमिगत बोगदे अशा अनेक बाबींचा विचार करून त्यानं आदर्श नगर रचनेचा आराखडा केला. आणि नुकत्याच काही महिन्यापूर्वी एक संशोधन झालं होतं, त्याच्यात मिलान शहरातील, म्हणजे जिथे तो काम करत होता, मिलान शहरातील एका गडीवजा कॅसलच्या तळाशी त्याच्या रेखाटनावर हुकूम असलेली भूमिगत बोगदे असे अनेक भूमिगत बोगद्यांचा शोध नुकताच लागलेला आहे. म्हणजे त्यांनी जे केलं ते नुसती कल्पना नव्हती, त्यांनी ती अंमलात देखील त्यावेळी आणली होती पंधराव्या शतकात. आता खरं म्हणजे लिओनार्दो दा विंची याचं नाव घेतलं की आपल्याला साहजिकच आठवतात ती त्याची चित्र. पण पहिलं चित्र त्याचं कशावर होतं माहिती आहे का? पहिलं चित्र अर्नो लँडस्केप असं त्यांनी त्याला नाव दिलं होतं. आणि त्या चित्रात त्यांनी चक्क खडकांची जडणघडण आणि भोवताची भूरचना असं, म्हणजे त्याचा मूळ पिंड जो होता तो शास्त्रज्ञाचाच होता. आणि त्याच्या अनेक गाजलेल्या चित्रांमध्ये मी सांगायची गरज नाही, पण the last सपर आहे, मोनालिसा आहे, बरीच बरीच चित्र आहेत, यासारखी अनेक चित्र आहेत. या चित्रांमधून देखील त्याचा मानसशास्त्राचा आणि मानवी शरीररचनेचा सखोल अभ्यास जाणवतो, नाही का? म्हणूनच आपण बऱ्याच वेळा अजूनही चर्चा चालते टीकाकारांची की मोनालिसा हसली होती का, मग मोनालिसाच्या हसण्यामागे काय गुपित दडलं होतं वगैरे वगैरे वगैरे. तर म्हणूनच अजूनही पॅरिसला लुव्र म्युझियमला भेट देणारे प्रत्येक प्रवासी त्याच्या मोनालिसासमोर रेंगाळतोच. तर त्यांनी काढलेली चित्र प्रिंट केलेले टी शर्ट्स देखील अजूनही भरपूर विकले जातात. असा हा बुद्धिवादी, विज्ञाननिष्ठ कलावंत, वैज्ञानिक लिओनार्दो दा विंची. धन्यवाद.
जन्मलेला हा सुपुत्र लहानपणापासूनच अत्यंतिक बुद्धिमान आणि चिकाटीने काम करणारा होता. भारतीय संशोधनाचे पेटंट घेऊन संशोधनाला व्यावसायिकतेचा मार्ग दाखवणारा, भारतासारख्या विकसनशील देशाची संशोधनासाठी आर्थिक ओढाताण होत असताना त्यावर मार्ग दाखवणारा व्यावसायिक वैज्ञानिक. त्यांच्या आईने त्यांना अत्यंत कष्ट घेऊन उच्च शिक्षण दिले. त्या आईचे आणि मातृभूमीचे पांग फेडणाऱ्या या अद्वितीय सुपुत्राबद्दल म्हणजेच रघुनाथ माशेलकर यांच्यावरती अनंत पांडुरंग देशपांडे यांनी एक छान पुस्तक लिहिलं आहे आणि त्याच्यावरतीच बोलतायत संजय संवादिनीच्या मेधा आंबर्डेकर.
डॉक्टर रघुनाथ माशेलकर, भारतीय बौद्धिक संपदेचा उद्गाता, लेखक अपा देशपांडे, प्रकाशन ग्रंथालीचं. हळदीघाटची दुसरी लढाई डॉक्टर रघुनाथ माशेलकर जिंकले या वर्तमानपत्रातल्या बातमीमुळे ते खूप प्रसिद्ध झाले. साठहून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सन्मान आणि पुरस्कार मिळालेले आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ वैज्ञानिक, ग्लोबल रि रिसर्च अलायन्सचे अध्यक्ष, सी एस I आरचे अध्यक्ष या नात्याने संस्थेच्या कार्याची व्याप्ती वाढवण्यात ज्यांचे मोलाचे योगदान आहे असे अत्यंत सकारात्मक दृष्टिकोनाचे, उत्तम नेतृत्वगुण असलेले प्रतिष्ठित लेखक, प्रेरणादायी वक्तृत्व असलेले, स्वयंस्फूर्त संवेदनशील व्यक्ती म्हणून सर्वांचे लाडके डॉक्टर रघुनाथ माशेलकर. हे सर्व गुण सांगताना खरंच आपली दमछाक होते. हळदीच्या पेटंट पेटंटची लढाई द्यायला ते उद्युक्त का झाले याची विचारणा केल्यावर ते म्हणाले, एन सी एलचे संचालक असतानाची गोष्ट. आई, मी, बायको, मुलगा अंगणात बसलो होतो. एक पक्षी जखमी होऊन पडला. आईने सरसरीत हळद त्या जखमांवर लावली. अमेरिकेने हळदीचं पेटंट अमेरिकेतील संशोधकाला दिल्यावर माशेलकरांना ते पूर्णतः अयोग्य वाटलं. भारतात हळद वंश परंपरेने जखम भरायला वापरतात, त्या पेटंटचा हक्क भारताचाच. त्यांनी संस्कृत, पाली, हिंदी अशा भाषांमधली माहिती गोळा केली आणि इंग्रजीत भाषांतर करवून इतर कागदपत्रांची कायदेशीर का कायदेशीर तरतूद पूर्ण करून ही हळदीची लढाई जिंकली आणि हळदीचं पेटंट आपल्याला मिळालं. एवढंच नव्हे तर व्ही के गुप्तांची पारंपरिक ज्ञानाची डिजिटल लायब्ररीची संकल्पना पूर्णत्वाला नेण्याला सुद्धा त्यांनी खूप मदत केली. शास्त्रज्ञ, संस्कृत जाणकार, आयुर्वेद तज्ज्ञ, I T अधिकारी यांच्या मदतीने तीस दशलक्ष पानांची पारंपरिक ज्ञानाची डिजिटल लायब्ररी तयार केली, जेणेकरून ती तपासल्याशिवाय कुठलंही पेटंट दिलं जाणार नाही असा मनमोहन सिंग आणि बाराक ओबामा यांच्यात करार झाला. पेटंट इतिहासातील हा मैलाचा दगड ठरला. त्यांचा ऊर्जाशक्तीचा जागर नावाचा धडा इंग्रजी माध्यमातील मराठीच्या पुस्तकात आहे आणि मी तो वाचला. तो खरंच खूप छान आहे आणि ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. एक जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसचा जन्म माशेलगावचा. सहा वर्षाचे असताना वडील गेले. आई अंजनीताई प्रचंड जिद्दीची बाई. रघुनाथला मोठा झालेला पाहीन ही जिद्द. एकवीस रुपयांची गरज होती माध्यमिक शाळेत ॲडमिशन घ्यायला.
ती आईसारख्याच एका घरकाम करणाऱ्या बाईंनी भागवली. सर दोराब टाटा ट्रस्टच्या दरमहा साठ रुपयांची शिष्यवृत्तीमुळे ते केमिकल इंजिनिअरिंग झाले केमिकल इंजिनियर झाले आणि पुढे आईच्या जिद्दीमुळे ते पी एच डी देखील झाले. भावे सरांनी शाळेत भिंगाच्या साहाय्याने सूर्यकिरणांची शक्ती एकत्र करून कागद जाळण्याचा प्रयोग दाखवला आणि म्हणाले, माशेलकर, तुमची ऊर्जाशक्ती एकत्र करा, काहीही जाळता येईल. एकीकडे एकाग्रतेचा मंत्र मिळाला, विज्ञान समजलं आणि त्यांना वैज्ञानिक होण्याची प्रेरणा मिळाली. आता एक चमत्कार किंवा कर्मधर्म संयोग वाटावा अशी मी गोष्ट सांगणार आहे. नऊ ऑक्टोबर दोन हजार अकराला माशेलकरांची American Academy of Arts and Sciences या संस्थेचे सदस्य म्हणून निवड झाली. त्याआधी म्हणजे दोन हजार दहा साली रतन टाटांची झाली होती निवड याच याच अकॅडमीतर्फे सदस्य म्हणून. अकॅडमीच्या वहीत एकाच पानावर एका मागोमाग रतन टाटा आणि माशेलकर यांच्या सह्या आहेत. ज्या टाटांमुळे ते शिकू शकले त्या टाटा समूहाचे प्रमुख रतन टाटा आणि डॉक्टर माशेलकर एकाच सन्मानाला पात्र ठरले. गरिबीमुळे काढाव्या लागलेल्या अपार कष्टांमुळेच पुढे मी यशाची अनेक दालने पार करू शकलो, कारण सतत काम करायची आणि आव्हानं स्वीकारायची मला सवय लागली. खरंच माशेलकरांचं हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा. यूट्यूबवर भरपूर त्यांच्या मुलाखती आहेत, त्या जरूर वाचा. इतक्या प्रेरणादायी आहेत आणि त्यातलं थोडंसं जरी आपण घेऊ शकलो तर ते किती छान होईल. त्यांचं ब्रीद काय होतं ऐका, जे आपल्याकडे आहे त्यावर लक्ष केंद्रित करायचं, जे आपल्याकडे नाही त्यासाठी ताकद वाया घालवायची नाही. थोडंसं जरी आपण त्याच्यातलं शिकलो तरी मला वाटतं खूप सार्थक होईल. मला इथे बोलायची संधी दिल्याबद्दल साथ संगतचे खूप आभार.
मराठी वि सा विज्ञान साहित्याला इतकं मानाचं स्थान मराठीमध्ये मिळवून दिलं आहे. उत्तम विज्ञानकथा मरा आणि विज्ञान कादंबरीचं त्यांनी निर्माण करत दुर्गाबाई भागवतांसारख्या विदुषींकडनं गौरवपूर्ण उद्गारही मिळवलेला आहे. तुम्ही ओळखलंच असेल या श्रेष्ठ वैज्ञानिकाचं नाव, बरोबर, जयंत नारळीकर. त्यांनी ए आय या संकल्पनेवर चमत्कृतीपूर्ण कादंबरी लिहिली, वामन परत न आला. याच कादंबरीवर बोलणार आहे साथ संगतकडून अनुश्री क्षीरसागर.
आत्ता आपण अंजलीताईंकडनं ऐकलं की संगणकाची सुरुवात कधी झाली, एकोणीसावं शतक. आज आपण आहोत एकविसाव्या शतकात. सरोजताईंनी आत्ताच आपल्याला कल्पना दिली की आज ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं काय महत्त्व आहे. मी जे वाचणार आहे ते विसाव्या शतकातलं पुस्तक आहे, म्हणजे आजपासनं जवळजवळ पन्नास ते साठ वर्षांपूर्वी, म्हणजे त्या काळात देखील जयंत नारळीकरांसारखा माणूस जेव्हा ह्या गोष्टीवरती कादंबरी लिहितो तेव्हा त्या काळात सुद्धा या शास्त्रज्ञांना ह्या गोष्टीची कल्पना होती, त्यांनी ह्या गोष्टीची स्वप्न पाहिली होती, हे आपल्याला दिसतं. तर कादंबरी थोडक्यामध्ये मी सांगते. बंगलोरजवळ गौरी बिदनूर इथे खोदकाम चालू असताना जमिनीत गाडलेला तीन बाय तीन बाय तीन मीटर्सचा धातूचा ठोकळा सापडतो, जो सुमारे वीस वर हजार वर्षांपूर्वी गाडला गेला आहे. म्हणजे तेव्हा आपली संस्कृती होती अतिप्रगत, कारण कार्बन टेस्ट जी असते त्याच्यावरनं त्याचं वय कळतं. ते काम करणाऱ्या शास्त्रज्ञांना तो ठोकळा सापडतो, उघडायचे प्रयत्न सुरू होतात, पण त्यावर भयंकर राक्षसांची चित्र आणि काही आकृत्या असतात. त्यामुळे सगळे कामगार आणि अधिका-, अधिकारी असतात ते आधी घाबरून जातात. वैज्ञानिकांचं कुतूहल जागृत होतं. एक टीम सारी कुतूहलं उलगडण्याच्या कामाला लागते. एका विज्ञान संस्थेचा शास्त्रज्ञ डॉक्टर अरुल, संगणक तज्ज्ञ डॉक्टर लक्ष्मणन जो मुरलेला कोड ब्रेकर आहे, भारतीय पुरातत्व विभागातील जगातील सर्वोत्कृष्ट मानला गेलेला तज्ज्ञ अधिकारी जो भाषा तज्ज्ञ आहे, जो ती भाषा सगळ्यांना सांगणार आहे, समजावणार आहे, तो डॉक्टर नवीनचंद्र पांडे, तसंच सी बी आय अधिकारी, कारण अख्ख्या जगाचं लक्ष ह्या ठिकाणी केंद्रित झालेलं असतं, कशासाठी ते सांगायला नको, त्यामुळे त्यांना प्रोटेक्शनही हवं असतं. आणि मूलभूत विज्ञान संस्थेचे प्रमुख डॉक्टर कीर्तिकर आदी व्यक्तींचा यात समावेश असतो. कडेकोट बंदोबस्तात काम सुरू होतं. पेटारा उघडण्यात यश मिळतं. पेटाऱ्यात असं काय असतं की ज्यामुळे संपूर्ण जगात खळबळ उठते? तर त्यात असते संगणकीय माहिती, नवीन संगणक बनवण्यासाठीची. पेटाऱ्यावरती असलेली चित्र ही त्या काळात बनवल्या गेलेल्या यंत्रमानवांची, रोबोटची असतात. पेटाऱ्यातली माहिती वापरून बृहस्पती हा अत्यंत प्रगत असा संगणक तयार केला जातो. आता इथपर्यंत सगळं ठीक असतं, पण पेटाऱ्यात अजून खूप काही माहिती असते जी वापरायला शास्त्रज्ञ उत्सुक असतात. त्या माहितीतून जे निष्पन्न होतं ते पाहून सारेच आवाक होतात. बृहस्पतीच्या मदतीने स्वतः विचार करू शकेल अशा यंत्रमानवाच्या निर्मितीची त्यात माहिती असते.
शास्त्रज्ञ आव्हान स्वीकारतात. आता एवढी खमंग माहिती मिळाल्यावर बाकीचं संपूर्ण जग काय शांत बसेल? सर्वांनाच ही माहिती आपल्या स्वतःच्या हितासाठी, स्वार्थासाठी हवी असते, अगदी वाटेल त्या किमतीवर. ज्यात प्यारेलाल सारखे देशी तर कार्ल सारखे आंतरराष्ट्रीय गुन्हेगार तसंच सुशिरो यामामोतो सारखे जगातले सर्वोत्तम संगणक बनवणाऱ्या कंपनीतले अधिकारी देखील यात सामील असतात. त्यामुळे सहभागी टीम जिच्यात संरक्षण यंत्रणा असते तिच्यावरची जबाबदारी कैकपटींनी वाढते. शेवटी स्वतः विचार करू शकणारा, प्रगतीची प्रचंड झेप निमिषार्धात घेणारा, एवढंच नव्हे तर स्वतःच्या प्रतिकृती निर्माण करू शकणारा यंत्रमानव तयार होतो. वामन. वामन हे नाव त्याला दिलं जातं कारण हा वामन मूर्ती अवघ्या एक मीटर उंचीचा आहे, ज्याच्या मेंदूत अतिप्रचंड माहिती सामावली आहे, जो अत्यंत चाणाक्ष आहे. तो ओळखतो की इथे आपल्या बुद्धीला फार काम नाहीये आणि तो स्वतः विचार करून कार्ल बरोबर जाण्याचा निर्णय घेतो. कारण मानवाची सेवा करण्यात धन्यता मानणारा तो नाही, त्याला स्वतःचे जातभाई निर्माण करायचे आहेत. मानवजात नष्ट करून पृथ्वीचा ताबा स्वतःकडे ठेवायचा आहे. शेवटी वामनाला जसं पाताळात ढकलावं लागलं तसा या वामनाचा देखील स्फोट करून अंत केला जातो. अतिशय सुंदर अशी रहस्यमय कादंबरी आहे. आज इतक्या वर्षांनी मी पुन्हा वाचली तरी तेवढीच ती उत्कंठावर्धक होती. जयंतराव नारळीकरांनी विज्ञान सर्वसामान्य माणसामी माणसाभिमुख व्हावं यासाठी ह्या मुद्दाम कादंबऱ्या आणि कथा कथांची निर्मिती केली होती. आपल्याला आठवत असेल तर आपल्याकडे त्यांची मुलाखत झाली त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं होतं. फॉन नॉयमॉन यंत्र, कार्बन सी टेस्ट, त्या काळातले प्रगत संगणक, ओट्टो वॉन म्युर ग्युरिक या जर्मन शास्त्रज्ञाचा दोन अर्धगोलांचा अर्धगोलांचा सिद्धांत आदी क्लिष्ट गोष्टी त्यांनी खूप साध्या सरळ भाषेत वर्णन केल्या आहेत. त्यामुळे आपण सामान्य वाचकही या कथांचा आनंद घेऊ शकतो. धन्यवाद.